श्री स्वामी समर्थ. माझ्या सगळ्या गोडताईंना gurupornimेच्या खूप साऱ्या शुभेच्छा. gurupornime दिवशी सकाळी जर तुमच्या घरामध्ये स्वामी महाराजांची मूर्ती असेल किंवा फोटो असेल तर तुम्ही तुमच्या पद्धतीने जसा अभिषेक करता किंवा पूजा करताना तशी पूजा करून घ्यायची. जर काही ताईंच्या घरी पूजा फोटो नसेल किंवा मूर्ती नसेल तर त्यांनी तुमच्याकडे एखादी सुपारी असेल ना, तीसुद्धा तुम्ही स्वामी महाराजच आहेत असं म्हणून पूजू शकता. कारण आपण नवीन असतो, कधी कधी आपल्याकडे फोटो नसतो. आणि या दिवशी काय करायचं, महाराजांना प्रसाद म्हणून ना केळी किंवा खडीसाखर हे दाखवायचं. दिवसभरात तुमच्या घरी कोणीही येऊ द्या, अगदी शेजारचा किंवा एखादी अनोळखी व्यक्ती किंवा कोणीही असू द्या, ज्यावेळेला तुमच्या घरी येईल ना दिवसभरात त्यांना त्यातली खडीसाखर किंवा केळी द्यायचा प्रसाद म्हणून. का तर काय माहीत स्वामी महाराज आज gurupornima आहे, कदाचित त्यांच्या रूपाने तुमची परीक्षा घेण्यासाठी आले असतील की माझा शिष्य कसं आज gurupornima कशी साजरी करतोय किंवा त्याच्या घरी जर एखादा व्यक्ती आला तर त्याला काही ना काहीतरी देतोय का, रिकाम्या हाताने परत तर पाठवत नाहीत ना, हे बघण्यासाठी कदाचित स्वामी महाराज कोणाच्याही रूपात येऊ शकतात आपल्याला भेटण्यासाठी. त्यामुळे ना थोडंसं आपण ना काही नियम असतात ना ते आजच्या दिवशी तरी नक्की पाळायचे. अजून एक करायचं काय होतं, gurupornime दिवशी ना म्हणजे आपण महाराजांची सेवाही करतो, आपलं पूजेमध्ये सगळं लक्ष असतं आणि अचानक ना घरात जर लहान मुलं असतील ना तर उगीच ते पसारा करतील, आपण चिडू असं काहीतरी वागतील, त्यावेळेला अजिबात चिडायचं नाही. किंवा आपल्या घरातील माणसं जे रोज आपल्याशी चांगले असतात त्याच दिवशी काहीतरी होतं आणि आपलं भांडण होईल किंवा काहीही होईल, अजिबात कोणाबरोबर रागवायचं नाही किंवा भांडणसुद्धा करायचं नाही. फक्त दिवसभरात एकच डोक्यात ठेवायचं की आज स्वामी महाराजांना आपल्याला काहीतरी द्यायचे आहे, आपल्या हातातून जेवढी होईल ना तेवढी स्वामी महाराजांची सेवा करायची आहे. जरी घरातील कोणी तुम्हाला मुद्दाम काही बनवून मागितलं किंवा काहीतरी काम सांगितलं ना, काही नाही आज करा, काही होऊ द्या, एवढं डोक्यात ठेवायचं की मी आज चिडणार नाही. काय होतं कधी कधी स्वामी महाराज ना असं म्हणजे आपल्या घरातील तीलच माणसांच्या रूपाने आपली परीक्षा घेत आहे असं आपण समजायचं. आणि जेवढं होईल ना आज तेवढं, आज आपल्याला जेवढ्या ना खुश ठेवता येईल ना तेवढं खुश ठेवायचं. कारण कशाच्या रूपात स्वामी महाराज येऊन आपली परीक्षा घेतील ना हे आपण सुद्धा सांगू शकत नाही. आज दिवसभरात जेवढं होईल ना तेवढं श्री स्वामी समर्थ हा मंत्र किंवा तारक मंत्र, आणि जर खरंच तुमच्याकडे वेळ असेल ना तर श्री स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथाचं सुद्धा वाचन करा.
काय होतं, ही आपण केलेली सेवा असते ना ती स्वामी महाराजांना आजच्या दिवसाची मिळतेच. आणि आपल्या जरी आयुष्यात एखादी अडचण असेल, संकटात आपण असो किंवा एखादं दुःख असेल ना, आजच्या दिवशी तरी महाराजांना सांगायचं नाही. काही नाही, आपल्या म्हणजे रोजच ठरलेल्या अडचणी असतात, दुःख असतात, आपण रोजच महाराजांना सांगत असतो. आजचा दिवस तरी महाराजांना काही नको ना सांगायला. आजचा दिवस म्हणजे महाराजांच्या आपल्या मनात महाराजांच्या विषयी किती कृतज्ञता आहे तो व्यक्त करण्याचा आहे. त्यामुळे महाराजांना आज काहीसुद्धा सांगायचं नाही. जेवढं होतील ना तेवढं नामस्मरण करायची. एखाद्याला जर आपली गरज असेल तर त्याला मदत करायची. कधी कधी काय होतं, आपण उगीचच शेजारी किंवा एखादा आपल्याकडं कोणतरी येतं किंवा एखाद्या फोनवर एखाद्या दुसऱ्याचं काहीतरी गुणदोष काढत बसतो. अजिबात आज असलं काही करायचं नाही. फक्त सगळ्यांशी व्यवस्थित बोलायचं. कोणी काही सांगत असेल तर ऐकून घ्यायचं, कोणाला प्रत्युत्तर अजिबात करायचं नाही. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अजिबात कोणाबद्दल वाईट विचार करायचा नाही. कितीही तुम्हाला समोरच्यांना त्रास देऊ द्या, त्याच्याबद्दल चांगलाच विचार करायचं. असं समजायचं की त्याच्या रूपात स्वामी महाराज माझी परीक्षा घेत आहेत, त्याच्या तोंडून स्वामी महाराज मला काहीतरी वाईट बोलतायत, पण मी नाही चिडणार, मी अजिबात रागवणार नाही किंवा मनात मी वाईट विचार करणार नाही. सकाळी उठल्यानंतर ना स्वामी महाराजांना एकच प्रार्थना करायची, महाराज आज दिवसभरात मला जेवढं होईल ना तेवढं नामस्मरण तुमचं करायचं आहे आणि मला काहीसुद्धा तुमच्याकडून नको आहे, फक्त आजची सेवा ना तुमच्या चरणी मला अर्पण करायची आहे. आणि माझ्या मनात ना अजिबात कोणाबद्दल मनात वाईट विचार येऊन येऊन देऊ नका. आणि जरी आपल्या मनात वाईट विचार आले ना तरी लगेच आठवायचं, अरे आज आपल्याला स्वामी महाराजांची सेवा करायची आणि स्वामी महाराज आपली परीक्षा घेणार आहेत. उगीचच आपण कधी कोणाचा कोणाबद्दल विचार पण केलेला नसतो, बरोबर त्या दिवशी त्या व्यक्तीचा विचार आपल्या मनात येतो आणि आपण काहीतरी वेगळ्याच विचारात जातो. अजिबात असं करायचं नाही. असा विचार आला ना की लगेच आठवायचं की नाही, आज स्वामी महाराजांची आपल्याला सेवा करायची आहे आणि स्वामी महाराज माझी परीक्षा घेत आहेत. दिवसभर तुम्हाला जेवढं आनंदी राहता येईल ना तेवढं आनंदी राहायचं. कितीही त्रास असू द्या किंवा कितीही दुःख असू द्या, फक्त एवढंच आपण मनात सारखा विचार ठेवायचा की नाही, स्वामी महाराज आज आपली परीक्षा घेणार आहेत आणि मी शिष्य म्हणून त्या परीक्षेला पास होणार आहे. मग ती कसलीही परीक्षा असू द्या. कारण कधी कधी काय होतं, स्वामी महाराजांना आप बघायचं असतं आपला किती विश्वास आहे स्वामी महाराजांच्या. आजचा दिवस आपण प्रामाणिकपणे प्रयत्न करूया. बघा, आपण केलेल्या या ही सेवेचं फळ ना महाराज आपल्याला देतातच. कारण स्वामी महाराज कोणतीच सेवा अशी करून घेत नाहीत. ते ना कोणतंही तुम्ही एकदा जरी नाव घेतलं ना श्री स्वामी समर्थ, तरीसुद्धा त्या सेवेचं फळ तुम्हाला देतच असतात. मग आज दिवसभर आपण स्वामी महाराजांना जे आवडते ना त्या गोष्टी करूया ना. एक दिवस तरी आपण त्या गुरूंना देऊया ना.
तुमच्याजवळ जर स्वामींचा मठ असेल किंवा मंदिर असेल आणि तुम्हाला मंदिरात दर्शनाला जायचं असेल ना, तर जाताना ना अवश्य केळी किंवा खडीसाखरेचा प्रसाद घेऊन जावा. फुलं आणि नारळ जर तुम्ही घेऊन गेला तर तो स्वामींच्या चरणाशी आपण ठेवतो, पण नंतर ते कचऱ्यातच जातं. त्यापेक्षा ह्या केळी किंवा खडीसाखर कोणाच्या तरी मुखात प्रसाद म्हणून तरी जाईल ना. आणि तिथे ठेवलेली एखादी केळी घेऊन आपल्या घरी प्रसादासाठी घेऊन या. जरी मठामध्ये दर्शनासाठी गर्दी असली आणि असतेच, त्यावेळेला काय करायचं, शांतपणे गर्दी लाईनमध्ये उभं राहायचं. अजिबात बेशिस्तपणा करायचा नाही, कारण आपण स्वामी सेवेकरी आहोत आणि शिस्तीतच स्वामी महाराजांच्याकडे दर्शन घ्यायला जायचं आहे. आणि दर्शनाच्या लाईनमध्ये ना अजिबात कोणासोबत बोलायचं नाही. चेहऱ्यावर एक चांगली स्माईल ठेवायची, फक्त मनात एक ओढ ठेवायची की मी माझ्या महाराजांना भेटायला आले आणि श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ हा मंत्र जेवढा मनातल्या मनात बोलता येईल ना तेवढा बोलत राहायचं. कारण काय होतं, आपण दर्शनाच्या लाईनीत उभं असतो आणि आपल्या मनात ना पन्नास विचार येत असतात, हे ते, अजिबात कसलाच विचार करायचा नाही. आपले जे काही विचार आहेत, अडचणी आहेत, प्रॉब्लेम्स आहेत, आपणला जे डोक्यात नको तो कचरा भरलाय ना तो मठाच्या बाहेरच ठेवायचा थोड्या वेळापुरते. आणि मठामध्ये ज्यावेळी प्रवेश करतो ना त्यावेळेला फक्त एकच डोक्यात ठेवायचं, मी दहा मिनटं दर्शनाला आले ना स्वामी महाराजांच्या, फक्त मी स्वामी महाराजांचं मुखानं नावच घेणार आणि त्यांची स्तुतीच करणार. आणि कितीही तुम्हाला अडचण असू द्या, खूप वाटतंय महाराजांच्याकडं मागायचं, पण आजच्या दिवशी तरी महाराजांच्याकडं काहीसुद्धा मागायचं नाही. या उलट त्यांची जेवढी होईल तेवढी स्तुती करायची. आणि ज्यावेळी महाराजांच्या मूर्तीसमोर आपण जाऊ ना त्यावेळेला महाराजांच्या मूर्तीचं ते रूप डोळ्यात साठवून ठेवायचं. जेवढं आपल्याला शक्य होईल ना तेवढं महाराजांना एकसारखं बघायचं. आणि ना असं तुम्हाला जे काही वाटतंय ना मनासून चांगलं ते फक्त महाराजांशी बोलायचं. उगीच मंदिरात गेलोय gurupornima ला आणि महाराज मला हे द्या ते द्या, अजिबात असं म्हणायचं नाही. फक्त एकच महाराजांना म्हणायचं, महाराज आत्तापर्यंत तुमच्या आशीर्वादाने तुम्ही मला भरपूर दिले, त्यामध्ये खरंच मी खूप सुखी आणि समाधानी आहेत. फक्त तुम्ही माझ्यासोबत राहावा, बाकी मला काही नको. तुम्हाला जर मंदिरात तिथं वेळ असेल किंवा जागा असेल ना तर तुम्ही तिथं शांत बसा, थोडा वेळ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करा. जेवढं शक्य होईल ना तेवढी स्वामी महाराजांचे सेवा करत राहावा. बाकी आणि मंदिरात काय होतं, कधी कधी गर्दी असते, उगीच आपल्याला कोणी काहीतरी बोलतं किंवा असं बघा कधीतरी आठवा असं होतं, आपण मंदिरात जातो आणि असं खूप वैतागतो, बापरे किती गर्दी होती मला नाही. तुम्हाला जर वैतागायचंच असलं तर नका ना मंदिरात जाऊ, कारण स्वामी महाराज आपल्या घरी आहेत ना. जर तुम्हाला खरंच मनापासून स्वामी महाराजांची म्हणजे सेवा करायची आहे, मठातच जाऊन दर्शन घ्यायचं आहे ना, कितीही चिडचिड होऊ द्या, कितीही वैताग येऊ द्या किंवा कितीही थकवा येऊ द्या, अजिबात तो कुठं चेहऱ्यावर जाणवून द्यायचा नाही किंवा मनात सुद्धा आणायचा नाही. प्रसन्न मनानेच आपल्या स्वामी महाराजांना भेटायला जायचं, उगीच थकलेल्या मनाने अजिबात जायचं नाही. कारण महा आपले ते गुरु आहेत आणि गुरूंना भेटायला आपण आनंदाने चांगल्या म्हणजे प्रसन्न चेहऱ्याने गेले तर गुरूंनाही समाधान वाटेल ना. त्यामुळे या gurupornimela ना फक्त एकच दिवस आपण सगळा वेळ स्वामी महाराजांना द्यायचा आणि एकच मनात ठेवायचं, काय नाही, मी माझ्या महाराजांना आज चांगल्या मनाने आणि चांगल्या विचारानेच माझी जी सगळी सेवा आहे ना ते अर्पण करणार आहे. चला तर मग या gurupornimela आपण अशी स्वामी महाराजांची सेवा करूया, हे नियम पाळूया आणि आपली झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी रुजू करूया. श्री स्वामी समर्थ.